ठाणे महानगरपालिका लोकशाही दिनाचे एक डिसेंबर रोजी आयोजन. ठाणे महापालिकेचे पुढील लोकशाही दिन सोमवार एक डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी आयोजित करण्यात आला आहे. नागरिकांनी डिसेंबर महिन्याच्या लोकशाही दिनाच्या पंधरा दिवस आधी म्हणजे सतरा नोव्हेंबरपर्यंत त्यांचे अर्ज निवेदने महापालिका भवन, नागरी सुविधा केंद्र येथे दोन प्रतीत सादर करावेत. निवेदन दाखल करताना अर्जदाराने प्रत्येक निवेदनासोबत प्रपत्र एक ब सादर करणे आवश्यक आहे. प्रपत्र ब नागरी सुविधा केंद्र येथे उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. महाराष्ट्र शासन, सामान्य प्रशासन विभागातील परिपत्रक क्रमांक प्रसुधा दहा नव्याण्णव सी आर तेवीस अठ्ठ्याण्णव अठरा अ, दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार बारा नुसार माहे डिसेंबर दोन हजार बारापासून लोकशाही दिनाच्या दिवशी नागरिकांचे निवेदन न स्वीकारता हे निवेदन दोन प्रतीत लोकशाही दिनाच्या पंधरा दिवस आधी महापालिका कार्यालयात सादर करणे आवश्यक असल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. मुख्यालयातील या लोकशाही दिनामध्ये परिमंडळ लोकशाही दिनात ज्या नागरिकांनी आपली निवेदने सादर केली आहेत, तसेच ज्या निवेदनावर एक महिन्यापर्यंत कोणतीही कारवाई झाली नाही, अशा निवेदनांचा स्वीकार करण्यात येईल. नागरिकांनी महापालिका मुख्यालयातील लोकशाही दिनामध्ये निवेदन सादर करताना परिमंडळ लोकशाही दिनामध्ये मिळालेला टोकन क्रमांक नमूद करणे आवश्यक आहे.